आता आम्ही थांबलो पेट्रोल पंपावर. हे पेट्रोल पंप आहे बघा. बघा. तनुचे पप्पा गेलेत पेट्रोल टाकायला. बघा, आम्ही थांबलो इथं. हाय. या माझ्या बड्डेला.
या माझ्या बर्थडेला. Thank you.
सगळ्या मावशी, मामा, काका.
आजी आहे का?
हे हं? याच्यावर बघतो ना. तनुच्या पसंतीनं केक घ्यायचा बघा आज. या सर्वजण बड्डेला. घरीच करणार आहे बघा छोटासा बड्डे सेलिब्रेशन. केक
मोठा करायचं रे.
हा, मोठा केक आणायचा. चला बघू केक कसा आवडते तनूला.
एवढे एवढे धरून बरोबर.
आडवं म्हटलं.
हिरवून जरा सगळं कसं धरत नाही.
म्हणलं फोटो काढायला.
खा साखर चालू.
साखर खाऊ.
साखर पडतो काय?
बर्थडे नको करू. साखर खा
कापा केक.
घ्या.
ए साई.
मी राहिले, मी राहिले.
कुठं राहिले तुमचे?
मी एक राहिलो का?
इकडे घ्या बरं. इकडे.
मी पण टीका लावू. मी पण टीका लावू.
लाईट नाही.
जरा जोडीनं.
छान झाली.
तनुची टोपी निळी निळी.
मजा आहे ना, लाईट नाही तर.
लाईट.
तनुची टोपी.
लाईटच गेली.
ते बरोबर जर.
दीदी, तुझा बर्थडे झाला ना, मग मला द्यायची हा ती टोपी, मग माझा बर्थडे सुरू होणार.
मग मार खा तिच्यावर.
मी उडवते ना ते.
आणि मेणबत्त्याचं हिचंही उडवायचं.
हा.
याला चांगलं हे लय भारी आहे.
मेणबत्ती कुठे आणली?
मी पण आवडते. नाहीतर मी तर खाली पण.
डबी घे.
आणि ते लावायचं ते.
त्याला लावायचं. ए जा शुभम.
आणि जरा जरा चाला.
जरा नाजूक यानं कापा.
असं आहे ते.
हा.
Happy birthday.
जरा दमाना दमाना दमाना.
Happy birthday to you. चला.
Happy
Happy birthday to
तुम्ही चला आधी, मग मी तिचे काय.
फुक फुक.
मेणबत्ती फुक बाई.
मेणबत्ती फुक.
ए फुक ना तनू.
हम्म.
तनू तनू घ्या.
अरे.
अरे
गालाला.
खाय आधी तू, मग लाव तू. नको लावू, असं आधी खाऊ. जरा कमी कमी घ्यायचं ना शुभम ते का.
ते गालाला लावायचं
ए, बस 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 बस.
धु आता.
स्माईल.
मग कप्तान फेल गेला, कप्तान फेल गेला.
मोकळा हास.
मुंबईचा.
तसा नाही.
कोणचा?
कप्तान फेल गेला, कप्तान फेल गेला.
मग दोन्ही कप्तान आहेत बरोबर.
चालेल का?
नाही तरी.
व्हायला कशासाठी?
दोन्ही चालेल आज.
ते चाल एवढा वेळ.
बस बस बस. नाकाच लागली तुझ्या.
मी लावलं पहिल्यांदा.
दुसरा मी.
चल.
हे पहिला मी.
हात जरा.
हस ग तनू, हस.
चालू का?
अगं हात, अगं हात.
हा.
इकडं पहा.
इकडे बघा.
तिच्या नाकावर काय झालं?
आम्हीच केलं. सगळ्या पहिलं मी नाकावर लावलं. माझा
कॅप्टन.
चाकूच कुठे गेला?
कॅप्टन भारी लागले हो मी आज.
हं.
ते नाकाला चारलं जास्त.
नाकाला चारलं मी आणि गालावर पण चारलं.
खायला बाई, तू खाते का नाही? खाते तो.
आणि मग दुसरा दे.
फोटो काढायचा.
लागली.
त्यापेक्षा हे का मागून घ्यायचं, पूर्ण केकात टाकायचं. खा. मी जाऊ आता. गेलते.
झालं की.
आलंच का म्हणजे?
अगं हिने डोळे लावले. दोन तीन काढायचे म्हणजे.
दोन तीन काय?
मम्मी जा.
जा की दोघं.
ए.
जवळ धर पाहिजे जरा. चांगलं.
असं असं करू नको.
हा.
हास.
गरमी.
गरमी जास्त आली, चांगली नाही.
खा, जाऊ दे.
नको मच्छर.
ओय, ओय. ओय, ओय, हे बघ.
नाही, हलू पोरं.
ना.
असं काय?
डिस्टर्ब व्हायला ना.
गोल काळ.
उभा काढायला पाहिजे होता.
उभा काढायचं.